नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे स्मार्ट अँड फनी किड्स या चॅनलमध्ये. मुलांनो, तुम्ही दररोज सकाळी खूप लवकर उठून छान मस्तपैकी आवरून शाळेला जायला निघता. शाळेत आल्यावर तुम्ही तुमच्या वर्गमित्रांसोबत वर्गात बसून अभ्यास करता. शाळा सुटल्यानंतर बाहेर मित्रांसोबत गप्पा मारता, छान खेळता, मजा मस्ती करता आणि शाळा भरल्यानंतर पुन्हा अभ्यासही करता. असं तुमचं चालू असतं. पण काही मुलं ही एकटीच बसलेली असतात, ती कोणात मिसळत नाहीत की काही नाही. तर असाच बालभारती इयत्ता दुसरी मधील पाठ चिंटू रुसला चिंटू हसला हा पाहूयात. चिंटू रोज सकाळी उशिरा उठायचा. आई बाबा त्याला लवकर उठवायचे, पण छे, चिंटू काही उठायचा नाही. शाळेची घंटा वाजली की घाईघाईने अंघोळ उरकून गणवेश घालून धावत पळत शाळेत जायचा. विस्कटलेले केस, चिपडलेले डोळे, चुरगळलेले कपडे पाहून मुले हसायची, चिडवायची. त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. अनेकदा मुले चिंटूसोबत खेळतही नसत. त्याला आपलाच राग यायचा. तो नाराज राहायचा. तो स्वतःवरच रुसायचा. काय करावे याचा एकटाच विचार करत बसायचा. एक दिवस चिंटूला एकटाच बसलेला पाहून त्याची ऋतुजाताई जवळ आली. चिंटूला म्हणाली, चिंटू, काय झाले रे? चिंटू म्हणाला, बघ ना, माझ्याशी कोणी बोलत नाही, खेळत नाही, मला खूप वाईट वाटते. अरे एवढेच ना? हे बघ चिंटू, मी तुला काय करायचे ते सांगते, करशील ना तू? ऐकशील ना माझे? ऋतुजा म्हणाली. चिंटू म्हणाला, हो, ऐकेन ना मी सगळे, सांग ना. ऋतुजा म्हणाली, हे बघ, रोज सकाळी लवकर उठायचे, शौचास जाऊन यायचे, हातपाय स्वच्छ धुवायचे, दात घासायचे, अंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे, केस विंचरायचे, दप्तर नीट भरायचे, दररोज अभ्यास करायचा. असे दररोज केले की सगळेच तुझे मित्र होतील. चिंटूला हे पटले. दुसरा दिवस उजाडला. कोणीही न सांगताच चिंटू सकाळी लवकर उठला. ऋतुजाताईने सांगितलेले सगळे केले. अभ्यासाला बसला.
आई-बाबांना आनंद झाला. शाळेत जाताना चिंटूने आरशात पाहिले. चिंटू सुंदर दिसत होता. तो फारच खुशीत होता. चिंटू नाचतच शाळेत गेला. चिंटूभोवती मुले गोळा झाली. स्वच्छ, आनंदी दिसणारा चिंटू सगळ्यांचाच मित्र झाला. शिक्षकांनी चिंटूचे कौतुक केले. चिंटू आनंदाने हसू लागला. धन्यवाद.